आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे चौदा जानेवारी आणि उद्या आहे भोगीचा सण. भोगीच्या सणाला अत्यंत महत्त्व आहे, कारण असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण काही गोष्टींचं पालन केलं, काही गोष्टी पाळल्या तर आपल्या मागचे भोग हे सुटतात. बघा, काही जणांना ही अंधश्रद्धा वाटू शकते, पण जर आपण विश्वासाने श्रद्धेने या गोष्टी केल्या तर वाईट तर काहीच होणार नाही, झालं तर चांगलंच होईल. त्यामुळे अवश्य या काही गोष्टी आहेत त्या उद्याच्या दिवशी सर्वांनी करायलाच पाहिजेत. बघा, वर्षभर आपल्या मागे भरपूर अडचणी येतात, त्या अडचणींमधून आपण कधी कधी मार्ग काढतो, तर काही अडचणी अशा असतात की त्यातून मार्ग निघत नाही. मुलांच्या करिअरमध्ये अडचणी येतात, आपल्या स्वतःच्या प्रगतीमध्ये अडचणी येतात, खूप अडथळे येतात, संकट येतात किंवा आपल्याला मानसिक शारीरिक त्रास होतो, आजारपण येतं, असे भरपूर प्रॉब्लेम असू शकतात. तर बघा, भोगीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी अशा पाळायच्या आहेत की ज्यामुळे नक्कीच आपली या संकटांमधून सुटका होण्यासाठी मार्ग मिळेल आणि नक्कीच आपल्याला यातून या संकटातून बाहेर पडण्याची एक कुठली तरी दिशा किंवा उमेद दिसेल. प्रत्येक तिथीचं, प्रत्येक दिवसाचं, प्रत्येक सणाचं हे ज्या त्या दिवसाचं महत्त्व असतं, त्यामुळे त्या त्या दिवशी आपल्याला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या चुकवायच्या नाही आहेत. त्या दिवशी अवश्य तुम्ही वेळात वेळ काढून त्या करत चला. जरी तुम्हाला जुनी विचार किंवा जुने विचार वाटत असतील, परंपरा वाटत असतील, अंधश्रद्धा वाटत असतील, तरी देखील तुम्ही या गोष्टी करत चला, कारण ज्या त्या सणाचं, ज्या त्या तिथीचं अत्यंत महत्त्व असतं. तर बघा, उद्या सगळ्यात आधी आपल्याला उठून स्नान करायचं आहे. उद्या लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला. आणि आणि आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य व्हायला विसरायचं नाही आहे. बघा, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तीनही दिवशी आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य व्हायचं आहे. अर्घ्य कसं देणार, तर तांब्याचं एखादं पात्र घ्या, तांब्याचं नसेल तर स्टीलचं घ्या, शुद्ध पाणी त्यामध्ये घ्या आणि त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि तीळ आपल्याला टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचे. घरातल्या सर्वांनी हे अर्घ्य दिलं तर अतिशय उत्तम, कारण तुमच्या मार्गातले जे काही अडथळे आहेत ते निश्चितच असं अर्घ्य दिल्याने कमी होतात. जर तुम्ही रोज असं अर्घ्य देऊ शकत असाल तर अवश्य तुम्ही देत चला. आणि जरी तुम्ही रोज अर्घ्य देत नसाल तरीही या तीन दिवशी म्हणजेच भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तीन दिवशी तुम्हाला आवर्जून सूर्यदेवांना अर्घ्य हे द्यायचं आहे. असे केल्याने आपल्या कामामध्ये येणारे अडचणी दूर होतात आणि आपल्याला अनेक मार्ग चांगले दिसू शकतात. आता बघा, अंघोळ करण्याचे देखील काही नियम आहेत. नियम म्हणजे काय, तर अंघोळीच्या पाण्यामध्ये न विसरता तीळ आणि हळद आपल्याला टाकायचे आहे आणि अशाच पाण्याने घरातल्या सर्व सदस्यांनी स्नान करायचे आहे. घरामध्ये लहान मुलं असतील, लहान बाळं असतील, मोठी माणसं असतील, स्त्रिया पुरुष असतील, प्रत्येकाने आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे चिमूटभर तीळ आणि हळद टाकायला विसरायची नाही आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला भोगीच्या दिवशीच डोक्यावरून स्नान करायचं आहे. लक्षात घ्या, संक्रांती दिवशी, किंक्रांती दिवशी आपल्याला असं डोक्यावरून स्नान करायचं नाही, तर ते आपल्याला फक्त उद्या म्हणजेच भोगीच्या दिवशीच डोक्यावरून स्नान करायचं आहे, म्हणजेच आपले केस धुवायचे आहेत. आणि केस धुत असताना आपल्याला केसांवरून हळदीचं पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद तर टाकायचीच आहे, तीळ टाकायचे आहेत आणि अशा हळदीच्या पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहेत. छोटी बाळं असतील, लहान मुलं असतील, मुल मुलगी असेल किंवा स्त्री पुरुष कोणी असतील तरीही अंघोळीच्या पाण्यामध्ये अशा प्रकारे हळद तीळ टाकून अशा पाण्यानेच तुम्ही केस धुवायचे आहेत. शक्य असेल तर स्त्रियांनी शिकेकाईने भोगीच्या दिवशी आवश्यक केस धुवावे. शिकेकाईचा शॅम्पू किंवा शिकेकाई शिकेकाई पावडर तुम्ही वापरली तरी चालेल. जर शक्य असेल तर वापरा, शक्य नसेल तर तुम्ही फक्त हळदीचा वापर पाण्यामध्ये केला आणि त्याने केस धुतले तरी चालू शकते. तुम्ही इतरही कुठल्याही शॅम्पूचा वापर केस धुताना करू शकता, पण आपल्याला उद्याच्याच दिवशी, भोगीच्याच दिवशी केस हे धुवायचे आहेत. असं म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी केस धुतल्याने आपले भोग निघून जातात, दूर होतात. त्यामुळे भोगीच्या दिवशी आपल्याला अशा प्रकारे डोक्यावरून स्नान करायचे आहे. आता पुढचा उपाय म्हणजे आपल्याला एक प्रकारचं दीपदान भोगीच्या दिवशी करायचं आहे. हे दीपदान दान तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी करू शकता किंवा संध्याकाळच्या वेळेलाही करू शकता. तर तुम्हाला भोगीच्या दिवशी कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा बनवताना कणिक घट्ट मळायची आहे आणि मीठ न टाकता हा दिवा आपल्याला बनवायचा आहे आणि असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर जे देवघर आहे आपलं, तर त्या देवघरासमोर तुम्हाला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये जोडवात टाकायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा मोहरीचं तेल तुम्ही टाकू शकता. आणि कुठलंच जर तेल नसेल तर तुम्ही जे कोणतं देवासाठी वापरता ते देखील तुम्ही तेल वापरू शकता.
आणि या दिव्याला तांदळाचं आसन द्यायला विसरू नका. आणि असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये थोडेसे आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे देवांना की माझी अशी अशी अडचण आहे, मला या अडचणीचा सामना करावा लागतोय, अशी संकटं येत आहेत, मुलांसाठी काही असेल तर ते तुम्ही बोलू शकता. तर हे संकटे माझ्या आयुष्यातनं, माझ्या मुलांच्या आयुष्यातनं दूर होऊ द्यात, आमची प्रगती होऊ द्यात, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर तो जो दिवा आहे, जर तुम्ही सकाळी दिवा लावला तर तोच दिवा तुम्हाला काय करायचा आहे, सूर्यनारायणांच्या तिथे म्हणजेच बाहेर न्यायचा आहे, तुमच्या गॅलरीमध्ये वगैरे न्यायचा आहे, अंगण असेल तर अंगणात न्यायचा आहे. आणि तुम्हाला तो दिवा जो आहे तो पूर्वेकडे तोंड करून ठेवायचा आहे. जर तुम्ही सकाळी हा उपाय केला तर तुम्ही बाहेर सूर्यदेवांच्या प्रकाशामध्ये म्हणजेच थोडा वेळ तुमच्या गॅलरीमध्ये अंगणामध्ये ठेवू शकता. संध्याकाळी उपाय केला तर तुम्ही तो दिवा जो आहे तो देवघरामध्येच ठेवायचा आहे. दिव्याचं तोंड जे आहे म्हणजे वातीचं ते पूर्वेकडे करायचं आहे आणि सूर्यदेवांना पण तुम्हाला प्रार्थना करायची आहे बाहेर जाऊन की असे असे संकटं आहेत ती दूर होऊ देत आणि आमची प्रगती होऊ देत. तर असं तुम्हाला एक प्रकारचं दीपदान भोगीच्या दिवशी म्हणजेच उद्या करायचं आहे. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता हे दीपदान, अगदी संध्याकाळीही करू शकता. फक्त सकाळी जर असं दिवा तुम्ही प्रज्वलित केला तर तोच दिवा तुम्हाला उचलून पुन्हा अंगणात न्यायचा आहे किंवा गॅलरीत न्यायचा आहे. पूर्वेकडे तोंड करून दिव्याचं तुम्हाला सूर्यनारायणांना पण तिथे हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि संध्याकाळी जर तुम्ही उपाय केला तर तो दिवा तुम्ही देवघरातच ठेवू शकता. आता बघा, भोगी म्हटल्यावरती भोगीची भाजी ही बनवलीच जाते आणि त्याचबरोबर बाजरीच्या भाकरीचाही अत्यंत मान असतो. त्यामुळे उद्या भोगीची भाजी, बाजरीची भाकरी, राळ्याचा भात, मुगाची आणि तांदळाची जी पिवळी खिचडी असते त्याचा नैवेद्य देवांना अवश्य दाखवायचा आहे. अगदी छोटा का होईना नैवेद्य तुम्हाला बनवायचा आहे आणि अवश्य तुम्हाला बाजरीच्या भाकरीचा, भोगीच्या भाजीचा नैवेद्य आपल्या देवघरामध्ये देवांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुळशीला देखील हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्याला अजून एक उद्या उपाय करायचा आहे, तो म्हणजे थोडीशी भोगीची भाजी भाजी बाजरीची भाकरी, बाजरीच्या भाकरीला आपल्याला तीळ लावायचेत आणि त्यावरती गुळाचा खडा, असं हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. जर तुमच्या घरापाशी गाई येत असतील तर अवश्य तुम्ही गाईला हे सर्व खाऊ घाला किंवा एखाद्या तुम्ही गोशाळेत जाऊन अशा प्रकारे बाजरीची भाकरी, तीळ लावलेली, गूळ आणि भोगीची भाजी तुम्ही गाईला खाऊ घालायची आहे. बघा, जे काही अडचणी तुम्हाला असतील आयुष्यामध्ये, ज्या अडचणींचा तुम्हाला सामना करावा लागतोय, संकट येत आहेत, ती सर्व निघून जातील आणि आपले दोष दूर होण्यास, भोग दूर होण्यास मदत होते. त्यामुळे अवश्य हा उपाय आपल्याला करायचा. त्याचबरोबर उद्या आपल्याला तुळशीला चिमूटभर हळद व्हायची आहे आणि त्याचबरोबर एक तुपाचा दिवा तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला बघा तुळशीला बाजरीची भाकरी, भोगीची भाजी हा नैवेद्य जो काही तुम्ही नैवेद्य केलेला असेल तो तुम्ही छोटासा करू शकता, अगदी छोटीशी जी दामटी असते ती करू शकता आणि असा नैवेद्य तुम्हाला तुळशीला दाखवायचा आहे. तर या गोष्टी आपल्याला उद्या भोगीच्या दिवशी न विसरता करायच्या आहेत. बघा तुम्ही नक्कीच आपल्या आयुष्यामधले जे काही भोग आहेत किंवा जे काही संकट दुःख आहेत ती नक्कीच दूर होण्यास मदत होते, कारण ज्या त्या तिथीचं अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे या गोष्टी ज्या त्या तिथीला करणं महत्त्वाचं असतं. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या या सर्व गोष्टी कळतील आणि सर्वजण भोगीच्या दिवशी या गोष्टी करू शकतील आणि आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.